राज्यात आज बावीस जुलै रोजी ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. राज्यातील तब्बल एकतीस जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. तर आज दिवसभरामध्ये राज्याच्या कोणकोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे याची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही व्हिडिओ तर पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सा- कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट देण्यात आला असून घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक असू शकतो. मराठवाड्यातही छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या आठ जिल्ह्यांमध्ये विजा आणि हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यांमध्येही पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यांनाही अलर्ट देण्यात आला आहे. या भागात वादळी वाऱ्यांसह पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे.